नमस्कार मित्रांनो, सातेवाडीकरांचं भव्य दिवस मैदान पार पडते आणि या मैदान मित्रांनो विठ्ठल नाना आपल्याला गाडीवरती बसलेली पाहायला मिळाली गट क्रमांक 32मध्ये. तर मित्रांनो, विठ्ठल नाना नक्की कोणत्या गाडीवरती बसले? आज विठ्ठल नानांचा तेजा मैदानात आहे का? तर मित्रांनो, विठ्ठल नानांनी आज जे नांदेड सिटी यांचा भारत आहे, जीवनाप्पा नांदेड सिटी यांचा भारत आणि लंपी हा घरचा साज याच गाडीवरती आपल्याला विठ्ठल नाना गट क्रमांक 32मध्ये पाहायला मिळाले. आणि या गट क्रमांक 32मध्ये भारत आणि लंपी पळत असताना यांनी सुट्टा निकाल घेतला आहे आणि गटपास होऊन सेमीसाठी पात्र झालेत. तर मित्रांनो, विठ्ठल नाना, भारत आणि लंपी यांना सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, सातेवाडीकरांचं मैदान तुम्ही P3 लाईव्हला पाहू शकता. तर पुन्हा एकदा भारत, लंपी आणि विठ्ठल नाना यांना सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, गाडीला तुफान स्पीड लागली, नक्कीच ही गाडी आज गुलाला दिसेल. बघूया नक्की काय घडते. सेमीचा नक्कीच अपडेट देण्याचा मी प्रयत्न करेन. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.